खेराडेवांगीत तलाठी कोतवालाच्या मनमानी कारभाराने शेतकरी त्रस्त, कारवाईची मागणी. पत्रकारांना माहिती दिली म्हणून सामाजिक कार्यकर्त्याला दमबाजी. महाबळेश्वर विटा महामार्गावरील कडेगाव तालुक्याच्या उत्तर पूर्व भागातील सदन आणि प्रमुख मौजे खेराडेवांगी येथील कार्यालयातील तलाठी आणि कोतवाल यांच्यावर महसूल प्रशासनाचा अंकुश नसल्याने मोठ्या प्रमाणावर तलाठी व कोतवालांकडून मनमानी कारभार सुरू आहे. तलाठी सध्याच्या कार्यस्थळी उपलब्ध राहत नाही, त्यामुळे तलाठी भेटत नसल्याने शेतकरी आणि विद्यार्थी यांची कामे रखडण्याचे प्रकार घडत आहेत. या तलाठी कार्यालयास खेराडेवांगी आणि ढाणेवाडी अशी कामकाजाची गाव आहेत. ढाणेवाडी गावच्या शेतकरी विद्यार्थ्यांना, विधवा, परित्यक्ता महिलांना उतारे काढण्यासाठी चार किलोमीटरचा पायी प्रवास करावा लागत आहे. असं असून सुद्धा तलाठी वेळेत सापडत नाही. याबाबत शेतकऱ्यांकडून जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार करण्यात आली आहे. शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलंय की खेराडेवांगी तलाठी कार्यालयाचा सज्जा अंतर्गत ढाणेवाडी गावचा समावेश आहे, पण तलाठी उपलब्ध नसल्याने त्या ठिकाणी त्यांच्या कोतवालाकडून तलाठी कार्यालयाचा कारभार बघितला जातोय. अनेक वेळा तलाठी कर्मचारी यांच्या बाबतीत विचारणा केली असता उडवा उडवीची उत्तरं दिली जातात. तसेच पावसाळ्याचे दिवस असल्याने आपत्कालीन स्थितीत गावची महसूल प्रशासन मार्फत तातडीनं पो माहिती पोहोचवण्यासाठी सर्व तलाट्यांनी नेमून दिलेल्या कार्यस्थळी उपस्थित राहण्याचे आदेश शासनाच्या वतीनं देण्यात आले आहेत. परंतु असे असतानाही खेराडेवांगी भागात मात्र वेगळीच परिस्थिती दिसून येते. महाविद्यालयीन प्रवेश तसेच विविध सवलतीचा लाभ मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रे तत्काळ मिळणे विद्यार्थ्यांकरता गरजेचे असते. तर शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ मिळण्यासाठी सात बारा आणि खाते उतारा आवश्यक आहे. ही सर्व कागदपत्रे विद्यार्थी आणि शेतकऱ्यांना वेळेवर उपलब्ध व्हावीत म्हणून तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांना सतर्कतेच्या सूचना महसूल विभागाकडून देण्यात आल्या. परंतु खेराडेवांगी तलाठी कार्यालयातील कोतवालाकडून आर्थिक लोभासाठी जाणून बुजून अडवणूक केली जाते. तसेच वारस नोंद, दस्त नोंद, विहीर पड नोंद, बोअरपड नोंद करण्यासाठी शेतकऱ्यांकडून आर्थिक स्वरूपाची मागणी कोतवालाकडून केली जाते. तसेच मागील काही दिवसापूर्वी तलाठी कार्यालय पाडण्याच्या प्रकरणामध्ये कोतवालानं केलेल्या बोगस नोंदी या उजेडात येण्याच्या भीतीने यामध्ये त्याचा काही हात आहे का हे देखील तपासणं गरजेचं आहे. तसेच कोतवालानं आर्थिक लोभासाठी तलाठी यांना हाताशी धरून बोगस नोंदी देखील घातल्या असल्याची शक्यता नाकारता येत नाही.
वारस नोंदी, दस्ता नोंदी व अन्य प्रकारच्या शेतकऱ्यांच्या नोंदी करून देतो म्हणून अकने अनेकांकडून पैसे घेतल्याने शेतकऱ्यांची दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. या प्रकाराबाबत पत्रकारांना माहिती दिली म्हणून एका तलाठी आणि कोतवालाने ढाणेवाडीच्या एका सामाजिक कार्यकर्त्याला दम दिल्याची चर्चा आहे. या प्रकरणात या कार्यकर्त्याच्या नेत्यांनी लक्ष घातल्याने आपल्या मागे ससेमिरा लागेल म्हणून कर्मचाऱ्यांनी आपले फोन स्विच ऑफ करून ठेवले. power marathi news network, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.